हॅलो गायज, तर आज आपण बनवणार आहे पिपाणी लहान मुलांना खेळण्यासाठी. तर चला तर बनवूया आपण पिपाणी. हां, इकडे पहिले.
काय करायचं?
तर पिपाणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे पपईचं झाड आणि हे आहे आपलं पपईचं झाड. तर हे पपईचं झाडाचं एक पान घ्यायचं आपल्याला, पान म्हणजे इथून कापायचं आहे. तर त्याला आपण कापून घेऊया. पाऊस पडलाय, पाणी पडायला लागलं सगळं. थांब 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 थांब, पकड हे पान, पकड पकड. हे तोडलेलं आहे पान आम्ही, दाखव इकडं. हां, हे अशा पद्धतीने एक पान तोडायचं आहे. तर चला चल पुढं. पकड इथं इथं. हां, तर त्याला इथून कट मारू, इथं पण पकड. हां पकड जाम, इथं इथं पकड, इथं इथं पकड की इथं. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाहुला, बाहुला नाही तर त्यासाठी एक लागणार आपल्याला एक फुगा. ते कशाला हात लावायचं? एक फुगा घ्यायचा आहे आपल्याला. कोणत्या कलरचा फुगा पाहिजे तुला सांग?
पिंक.
Pink colour. तर आपल्याला यातला एक पिंक कलरचा फुगा घेऊया. त्यानंतर हे जे आपण पपईच्या झाडाचं पानाचं जे काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
पपई.
पपईचं पान. तर याचा एक अजून एक छोटा तुकडा काढून घ्यायचा आहे आपल्याला एवढासा. तर आम्ही हा एक छोटासा तुकडा कट करून घेतलेला आहे. हा जो तुकडा आहे तो आपल्याला या फुग्यामध्ये घालायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही, ते आपण छोटा तुकडा आहे तो फुग्याच्या आतमध्ये घातलेला आहे. आणि आता हा जो फुगा आहे परत तिथं कनेक्ट करायचा आहे आपल्याला हे, तर तुम्हाला दाखवतो करून. तर हे बघू शकता, ते फुग्याचं तोंड आपण परत या मोठ्या नळीला लावलेलं आहे. तर आता ही जी मोठी नळी आणि आपण ही जी आत एक नळी टाकली आहे ती इथं असं चिकटपट्टीच्या साहाय्याने त्याला असं जोडायचं आहे. तर हे आपलं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे चिकटपट्टी लावलेली आहे तिथे आणि ते कनेक्ट करून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण याची टेस्टिंग करून बघूया. ठीक आहे.
फुक की जोरात, फुक फुक जोरात फुक. हां, तर याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. अजून एकदा बास. ही झाली आहे आपली होममेड पिपाणी. बघा आवाज कसा येतोय.